झालेले असतात, पण ते सडत नाहीत, ते खाण्याच्या लायकीचे असतात. हालेलुया. तसं प्रभूनं तुम्हाला आणि आम्हाला काय म्हटलेलं आहे की तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण जर मिठाचा खारटपणा जर गेला तर तो खारटपणा त्याला कशानं आणता येईल? त्याच्यामधली जर चव गेली तर ते चव पुन्हा भरून काढता येईल का? विचार करा. ख्रिस्ती जीवनामध्ये आज असं चाललेलं आहे. हालेलुया. जर तुम्ही ईश्वर विश्वास ठेवलाय तर तुमच्यामध्ये चव असू द्या, बेचव जीवन जगू नका. हालेलुया. चवदार जीवन एक असतं आणि बेचव एक जीवन असतं. हालेलुया. आज प्रभूचं वचन ते सांगत आहे, जर त्याच्यामधली जर चव निघून गेली तर तिथं दिलेलं आहे की पुढे ते बाहेर फेकले जाऊन माणसाच्या पायाखाली तुडवले जाण्यापलीकडे त्याचा कसलाच उपयोग नाही. आपण चर्चला बी आलो, प्रार्थनेला बी आलो, दान दशमांश बी दिलो, जर आपल्यामध्ये जर चव निघून चालली जीवनामधून तर पुढे चालून ते फेकण्याच्याच लायकीचं आहे, ते नरकातच टाकलं जाईल, काहीच उपयोग नाही. चव आपल्यामध्ये राहू द्या, टेस्ट आपल्यामध्ये राहू द्या. हालेलुया. हे मागच्या आठवड्यात देवानं वचन दिलं होतं. हालेलुया. मग ते वचन जसं जसं देव वचन देतो तेच वचन मी तुम्हाला सांगतोय, माझ्या मनाचं काही सांगत नाही. चव का चाललेली आहे आज ख्रिस्ती जीवनाची? आज जगामध्ये करोडो अब्जमध्ये काय झालेले आहेत, ख्रिस्ती झालेले आहेत, पण त्यांच्यामध्ये काय चाललेलं आहे माहिती आहे तुम्हाला? बेचव जीवन झालेलं आहे, चवदार जीवन नाही. कुणीही बघतं आणि हे ख्रिस्ती आहेत का? कारण त्यांच्यामध्ये काय झालेलं आहे, ती जे चव आहे, जो टेस्ट आहे ते निघून जात आहे, मना निघून जात आहे. चवदारपणा त्यांनी आपल्यामध्ये ठेवत नाही. जर आपण प्रभूला स्वीकारले तर आपण आता आपल्यामध्ये ते चव टिकवायची आपल्याला, की आपण आपल्यातला जो चवदारपणा आहे निघून जाऊ नये. निघून पण जातो, बेचव पण होतो. इथं म्हणलेलं आहे ना, जो खारटपणा आहे तो खारटपणा जर निघून गेला तर मग त्या मिठाचा काहीच उपयोग नाही, पायाखाली तुडवण्याच्या लायकीचा आहे. मग आपलं जीवन देवाला असं म्हणू नाही की तू तर देवाकडे येत होतीस, बाप्तिस्मा घेतली होती, चर्चला मदत करत होतीस आणि तू प्रत्येक रविवारी जात होतीस, पण तुझं जीवन आज पायाखाली तुडवण्यासारखं आहे. तुझं जीवन बेचव कसं झालं? हालेलुया. होतं की नाही बेचव? त्याच्यामधला जो जो खारटपणा गेला तर आपलं जीवन बेचव होतं. आता हे बेचव कशामुळे होतं ते आपण वाचू. हालेलुया. दुसरे राजा दुसरा अध्याय एकोणीस आणि बावीस वाचा. दुसरे राजा दोनशे एकोणीस आणि बावीस.
दान नगरचा रहिवासी अलीशा.